आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. कर्जत तालुक्यातील कर्जत व माथेरान नगर परिषद, जिल्हा परिषदेचे 6 वॉर्ड आणि पंचायत समितीचे 12 गणांसाठी आज इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखतीसाठी जिल्हा सरचिटणीस प्रकाश बिनेदार, नितीन पाटील, कर्जत ग्रामीण संपर्क प्रमुख विठ्ठल मोरे आणि कर्जत शहर मंडळ संपर्क प्रमुख नरेश पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना कर्जत शहर मंडळ अध्यक्ष राजेश लाड यांनी सांगितले की निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्ष पूर्णपणे सज्ज आहे. पक्षश्रेष्ठींनी युती किंवा आघाडीबाबत जो काही निर्णय घेतला त्याची अंमलबजावणी करण्यात येईल. मात्र जर कोणत्या कारणामुळे युती झाली नाही तरीही भाजप मागे पडणार नाही. आम्ही स्वतंत्रपणे निवडणुकीसाठी सर्व तयारी करून ठेवली आहे, असं त्यांनी स्पष्ट केलं. तसेच शिवसेनेसोबतच्या संभाव्य युतीबाबत बोलताना लाड म्हणाले की गेल्या अनेक निवडणुकांमध्ये शिवसेनेच्या विजयात भाजप कार्यकर्त्यांचा मोठा वाटा राहिला आहे. लोकसभा असो की विधानसभा, प्रत्येक निवडणुकीत आमच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे काम केले आहे. त्यामुळे आगामी निवडणुकीत जर युती झाली तर शिवसेनेने मोठं मन दाखवून भाजपला नगराध्यक्षपद किंवा प्रभाग निहाय उमेदवारीत योग्य वाटा द्यावा. फक्त मतदानापुरता कार्यकर्त्यांचा वापर न करता सत्तेतील सहभाग देखील दिला पाहिजे, अशी अपेक्षा राजेश लाड यांनी यावेळी बोलताना व्यक्त केली.
पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी शहरामधले जे जे प्रत्येक प्रभागामध्ये इच्छुक आहेत त्या सर्वांसाठीच या ठिकाणी निवडणुकीच्या मुलाखतीचा आजचा कार्यक्रम आहे. आणि निवडणुकीच्या तयारीसाठी भारतीय जनता पक्ष तयार आहे हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि दुसरी गोष्ट की युती आघाडीच्या काही होईल, शेवटी प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष आदरणीय चव्हाण साहेब, त्यानंतर जिल्ह्याचे सर्व वरिष्ठ नेते मंडळी, माजी आमदार सुरेशभाऊ लाड, हे सारे मंडळी पक्षाच्या युती आघाडी संदर्भात जो निर्णय घेतील तो त्या त्या वेळेला निर्णय होईलच आणि त्याचं निश्चित फॉलो केलं जाईल. परंतु आपली पक्षाची तयारी असावी या दृष्टिकोनातून तिन्ही मंडळाचे अध्यक्ष आणि सर्वच इच्छुक उमेदवार आज या ठिकाणी भारतीय जनता पक्ष पूर्ण तयारीने आजच्या कार्यक्रमामध्ये तयारीसाठी आहे. युती आघाडी जरी कुठल्या पक्षाशी झाली नाही तरीसुद्धा भारतीय जनता पक्ष म्हणून एकट्यानं जरी लढायची समजा त्या ठिकाणी वेळ आली तर तीही तयारी पूर्ण पाहिजे. या दृष्टिकोनातून 10 प्रभागातून जवळपास 21 उमेदवार हे त्या त्या कॅटेगरीतले उमेदवार, आरक्षित जागेवरचे उमेदवार, त्याची पडताळणी, त्याचे दाखले, या साऱ्या गोष्टींची आज आम्ही तयारी करतोय. वेळ प्रसंगी जर का कोणत्या युतीशी किंवा पक्षाशी जर का काही जमलं नाही किंवा काही अडचणी आल्या तर मग कुठे या निवडणुकीत मागे पळायला नको या दृष्टिकोनातून आपण पक्षाच्या वतीनं, भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पूर्णपणानं तयारी करतोय. गेल्या अनेक निवडणुका भारतीय जनता पक्ष प्रामाणिकपणानं शिवसेनेसोबत काम करतोय. शिवसेनेच्या प्रत्येक निवडणुकीमध्ये मग लोकसभेची निवडणूक असू दे, नगर परिषद विधानसभेची निवडणूक असू दे, त्या प्रत्येक निवडणुकीच्या विजयात भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याचा वाटा हा खूप मोठा राहिलेला आहे, हे सारेजण कबूल करतात. निश्चित त्या दृष्टीनंच यावेळेस जर का प्रत्येक निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आपल्यासोबत असेल तर तुम्ही मोठं मन दाखवून त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला नगराध्यक्षपद असेल किंवा प्रभागांमधल्या उमेदवारी संदर्भात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ग्रामीण भागात सुद्धा मित्रपक्षांना त्या ठिकाणी सामावून घेतलं पाहिजे. योग्य तो त्या ठिकाणी वाटा, त्या ठिकाणी सत्तेतला वाटा भारतीय जनता पक्षाला दिला पाहिजे. केवळ भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्त्यांचा वापर निवडणुकीच्या मतांपुरता, तुमच्या निवडणुकीपुरता न करता तुम्ही मोठं मन करून त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या ग्रामीण भागातल्या आणि शहरातल्या शहरातल्या उमेदवारांना त्या ठिकाणी सोबत घेऊन तुम्ही निवडणूक लढली पाहिजे, जेणेकरून भविष्यातल्या राजकारणाच्या दृष्टीने सुद्धा त्या ठिकाणी चांगला असा संदेश प्रदेश पातळीवरती जाऊ शकतो.
दरम्यान प्रभाग क्रमांक 2 मधून शरद लाड यांनी पुन्हा निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. त्यांनी सांगितले की मी 1999 पासून कर्जत नगर परिषदेत नगरसेवक राहिलोय. या काळात अनेक कामे मी मार्गी लावली आहेत. तसेच या प्रभागातील जनतेची देखील माझ्या उमेदवारीसाठी इच्छा असल्याने पक्षाने मला पुन्हा संधी दिल्यास माझा विजय निश्चित आहे, असे शरद लाड यांनी पक्षाला कळवले असल्याचं यावेळी बोलताना सांगितलं.
मी 99 पासून नगरपालिकेत नगरसेवक म्हणून आजपर्यंत आहे. जी MMRDचा संचालक झाल्यापासून मी कर्जत नगर परिषद हद्दीमध्ये अनेक कॉन्क्रीटची कामं केली, भव्य दिव्य प्रशासकीय इमारत बांधली. मी माझ्या कार्यकिर्दीत भरपूर कामं केलेली आहेत आणि त्या कामाच्या अनुषंगाने लोक माझ्याबद्दल लोकांचं प्रेम अजून गेलेलं नाही. मला लोक बोलतात की भाऊ तुम्ही उभे राहा, तुम्ही हा वार्ड सोडू नका, असे मला लोक सांगतात. तर मी आता या प्रभाग क्रमांक 2 मधून मागच्या वेळा मी निवडून आलेलो, मी सिटिंग मेंबर आहे. मी तिथून आता परत निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे. पक्षाने जर काय मला तिथं तिकीट दिलं तर मी नक्कीच यशस्वी होईल आणि ती तसे माझे मी लोक मी जे जपलेली मतदार आहेत ते माझ्याबरोबर कायमच्या स्वरूपी आहेत ते. तर मी तो वार्ड BJPला आमच्या सांगणार आहे की बाबा त्या वार्डातून मला कुठल्याही परिस्थितीत तुम्ही तिकीट तिथून द्या, मी निवडणूक लढवायला तयार आहे.